राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करणे संदर्भात दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी निर्गमित झालाय महत्त्वपूर्ण शासन निर्णय. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सन 2024-25 या आर्थिक मागणी क्रमांक X1 मुख्य लेखाशीर्ष 2236 पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत अधिकारी आणि कर्मचारी यांचे मार्च 2024 व एप्रिल 2024 या महिन्यांच्या वेतनाकरिता एकूण 90 कोटी रुपये इतका निधी वितरित व खर्च करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये पोषण आहार, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, अंगणवाडी सेवा वेतन याकरिता एकूण 2250 लक्ष रुपये इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 नुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान, सहाय्यक अनुदाने म्हणजे वेतन करिता एकूण 6750 लक्ष रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरच्या निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे असणार आहेत. या संदर्भात महिला व बालविकास विभागाकडून दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण स्क्रीनवर बघत आहात. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.